समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री, कार्यसम्राट आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुस्लिम जमाअत भिलवडीचे माजी अध्यक्ष आदरणीय ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, मुस्लिम जमाअत भिलवडीचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बाळूचाचा सलामत, मुस्लिम जमाअत भिलवडीचे ज्येष्ठ संचालक आदरणीय मुसाचाचा शेख व बबन सलामत चाचा, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.